नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur. आपण आज एक महत्त्वाचा विषय घेत आहे. उद्या बावीस जुलै दोन हजार चोवीसला नीटच्या संदर्भामध्ये रिनीट होणार आहे किंवा या सर्व गोष्टीवरती एक हिअरिंग होणार आहे. रिझल्ट फायनल येईल असं शंभर टक्के वाटतंय, पण कदाचित आणखी एखादी डेटसुद्धा येऊ शकते. देश लेवलवरची एम सी सीची, M B B S, B D एसची, एम सी सी थ्रू चालणाऱ्या ऑल इंडिया कोट्याची प्रो प्रोसेस लगेच दोन पाच दिवसामध्ये सुरू होईल. परंतु कंप्लीट हे सगळं पाहायला गेलं तर एक तारखेच्या आसपास ही सगळी प्रोसेस सुरू होईल असा एक माझा अंदाज आहे. आपण आता महाराष्ट्र राज्यामध्ये काल जे सिटी वाईज किंवा सेंटर वाईज संपूर्ण भारत देशाचा एन टी एने वेबसाईटवरती जे काही रिझल्ट दिलेला होता, हा रिझल्ट खरं तर सुप्रीम कोर्टने आपल्याला सिरियल नंबर वाईज प्रत्येक स्टे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेवढे सेंटर्स आहेत त्या सर्व सेंटर्सचे मार्क्स आणि सिरियल नंबर असे प्रकार गोष्टी दिलेल्या आहेत. ते सिरियल नंबर आणि तुमचा रोल नंबरचा काही संबंध नाही, त्यामुळे सिरियल नंबर आपला फक्त त्यातला एक मार्क्स असणार आहे. त्याच्यावरती आपण महाराष्ट्र राज्यातला सर्व सर्वे करायला गेलो तर जे मार्क्स पडलेले आहेत त्या सर्व मार्क्सनुसार जवळपास संपूर्ण भारत देश महाराष्ट्र राज्या महाराष्ट्र राज्यामध्ये दोन लाख एकाहत्तर हजार दोनशे एकोणसाठ एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला किंवा परीक्षा दिली होती. त्यामधल्या एक लाख पन्नास हजार एवढ्या विद्यार्थ्यांचं शंभर पर्सेंटमध्ये आपण वर्गीकरण केलेलं आहे. तर सातशेपासून सातशे वीसपर्यंत मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही दोनशे पाच असून ती पर्सेंट बघायला गेलं तर शंभरमध्ये झिरो पॉईंट वन फाईव्ह एवढे पर्सेंट आहे. दुसरा जो टॉपिक येईल तो म्हणजे साडेसहाशे ते सातशे एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दोन हजार तीनशे चौसष्ट असून ती पर्सेंटेजमध्ये पाहायला गेलं तर एक पॉईंट सहा एवढे पर्सेंट आहे. त्यानंतर सहाशे ते साडेसहाशे चार हजार नऊशे सत्याहत्तर तीन पॉईंट तीन पर्सेंट एवढे विद्यार्थी आहेत ते जवळपास. त्यानंतर तीन पॉईंट तीनच्या नंतरचा टॉपिक जो आहे तो साडेपाचशे ते सहाशे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सहा हजार चारशे बावीस आहे आणि ही पर्सेंट बघायला गेलं तर चार पॉईंट तीन आहे. त्यानंतर पाचशे ते साडेपाचशे मध्ये असणारे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये चार सात हजार एकशे अठ्ठेचाळीस आहेत आणि ते पर्सेंट जवळपास चार पॉईंट आठ एवढं आहे. चारशे ते साडेचारशेमध्ये जवळपास दहा हजार पंचवीस एवढे विद्यार्थी आहेत आणि हे पर्सेंट आपल्याला सहा पॉईंट सात एवढं पर्सेंट आहे. त्यानंतर साडेतीनशे ते चारशेमध्ये बारा हजार त्र्याऐंशी एवढे विद्यार्थी आहेत आणि हे आठ पर्सेंट पर्सेंट आहे टोटलमध्ये. त्यानंतर तीनशे ते साडेतीनशेमध्ये आपण पाहायला गेलं तर संपूर्ण विद्यार्थ्यांची संख्या ही जर पाहायला गेलं तर साडेतीनशेपर्यंत चौदा हजार नऊशे चव्वेचाळीस आणि हे जवळपास दहा टक्के एवढे विद्यार्थी या मार्क्सच्या होरायझनमध्ये आहेत. अडीचशे ते तीनशेमध्ये अठरा हजार दोनशे दोन हे बारा पर्सेंट एवढे विद्यार्थी एवढ्या मार्क्समध्ये येतात. त्यानंतर दोनशे ते अडीचशेमध्ये मार्क्स असणारे बावीस हजार एकशे नऊ एवढे मार्क्स असणाऱ्याला जवळपास पंधरा टक्के एवढे विद्यार्थी या मार्क्सच्या होरायझनमध्ये येतात. एकशे पन्नास ते दोनशे याच्यामध्ये अठ्ठावीस हजार सहाशे सत्त्याण्णव एवढे विद्यार्थी आहेत आणि एवढे विद्यार्थी दीडशे ते दोनशेपर्यंत आहे आणि एकोणीस पर्सेंट एवढे विद्यार्थी या मार्क्सच्या टॉपिकमध्ये येतात. त्यानंतर शंभर ते दीडशेमध्ये चौदा हजार सातशे चव्वेचाळीस एवढे आहेत, हा दहा टक्के एवढा रेशो आहे. एक लाख पन्नास हजार एकशे एकोणनव्वद एवढ्या विद्यार्थ्यांचा सर्वे येतो आहे. शंभरपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या महाराष्ट्र राज्यामध्ये एक लाख पन्नास हजार एकशे एकोण एकोणनव्वद आहे आणि त्याच्या खाली असणाऱ्या बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांची दोन लाख एकाहत्तर हजार दोनशे एकोणसाठ पैकी जवळपास एक लाख वीस हजार एवढ्या एकवीस हजारच्या दरम्यान एक लाख एकवीस हजार विद्यार्थी हे महाराष्ट्रामध्ये शंभरपेक्षा कमी मार्क्स असणारे विद्यार्थी आहेत. एकंदरीत मार्क्समध्ये सिलेक्शन होणाऱ्यांची संख्याचा पर्सेंटाईज पाहिलं तर प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटमध्ये एकूण जवळपास पाच पर्सेंट एवढा आकडा येऊ शकतो आणि तो जो आहे तो पाचशे नव्वद एवढा राहील शेवटच्या राऊंडमध्ये. आणि त्या त्यामध्ये सुद्धा कट ऑफमध्ये पाहायला गेलं तर ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी आणि एस ई बी सी ओपनचं मेरिट राहील ते म्हणजे पाचशे नव्वदपर्यंत येईल. दरम्यान तीन ते चार मार्कानं किंवा एस ई बी सीचं सहा मार्काने, ओ बी सी चार मार्काने आणि ई डब्ल्यू एसचं सहा ते सात मार्काने कमी राहील. त्यापेक्षा एस सीचं मेरिट आहे ते मात्र पन्नास मार्काने खाली नाही, एस टीचं मात्र दोनशे मार्काने कमी राहील. त्याचबरोबर जवळपास चाळीस मार्कानं कमी आहे तर पाचशे नव्वद म्हणून चाळीस वजा किंवा पन्नास वजा केले तर एन टी बी या कॅटेगरीसाठी राहील. एन टी सीसाठी दहा ते बारा मार्क कमी असतील म्हणजे पाचशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत मिळू शकेल. नंतर एन टी डी या कॅटेगरीला मात्र पाचशे नव्वदच राहील कट ऑफ असं मला वाटतं. ह्या प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ आहे. एकंदरीत हा जो मार्क्स वाईज जर पाहायला गेलं तर ते पर्सेंट शंभर पर्सेंटमध्ये आपण डिस्ट्रीब्यूट केले एक लाख पन्नास हजाराचं तर ते पर्सेंटाईल तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसलेलं आहे. एकंदरीत इलिजिबल विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती संख्या मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास फिफ्टी पर्सेंट म्हणजे एक लाख तीस हजार पस्तीस हजारापर्यंत आहे असं आपण समजायला हरकत नाही. एकंदरीत आपला किती मार्क्सच्या संदर्भात किती गर्दी आहे किंवा किती घनता हे आपल्याला लक्षात येऊ शकते आणि एस एम एल पण येणार आहे. ह्याच्या पुढचा व्हिडिओ मात्र महत्त्वाचा असणार आहे, तो म्हणजे आपल्या मार्क्सला किती एस एम एल असणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक मार्क्सचा एस एम एल किती असेल हा आपण आत्ताच प्रेडिक्ट करणार आहे. वास्तविक पाहता ऑल बाहेर महाराष्ट्र राज्याची ज्यावेळेस फॉर्म भरला जाईल आणि त्यावेळेस पहिली प्रोव्हिजनल लिस्ट येईल, त्यावेळेस ती लिस्ट आल्यानंतर जी लिस्ट असते त्यानुसारच तुम्हाला खरं तर एस एम एल येणार आहे. ह्याच्यामध्ये कॅटेगरीच्या एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांना किंवा N T B C D V J या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ॲक्च्युअल किती मार्क्सला ॲडमिशन मिळू शकतं या संदर्भामध्ये आपल्याला अंदाज बांधता येत नाही, तुम्हाला बांधता येत नाही, पण मी तुम्हाला डिटेल एस एम एल आल्यानंतर संपूर्ण शंभर टक्के सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आत्ता ह्या जो पर्सेंट पर्सेंटचा जो काही विद्यार्थी कोणत्या मार्क्सच्या किती पर्सेंट आहेत हे सर्व पाहायला गेलं तर जवळपास सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांची संख्या ही दीडशे ते दोनशे यामध्ये जवळपास वीस टक्के एवढी आहे आणि दोनशे ते अडीचशेच्या दरम्यान पंधरा टक्के एवढी आहे, अडीचशे ते तीनशेच्या दरम्यान बारा टक्के एवढी आहे आणि तीनशे ते साडेतीनशेच्या दरम्यान जवळपास दहा टक्के एवढी संख्या आहे. तिथून पुढे पर्सेंट कमी होते. साडेतीनशे ते चारशेपर्यंत जवळपास आठ टक्के आहे आणि चारशे ते साडेचारशे सहा टक्के, साडेचारशे ते पाचशेपर्यंत पाच टक्के, पाचशे ते साडेपाचशे बरोबर पावणे पाच टक्के, साडेपाच ते सहाशे साडेपाचशे ते सहाशेपर्यंत जवळपास सव्वा चार टक्के आणि सहाशे ते साडेसहाशेपर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा सव्वा तीन टक्के एवढी आहे महाराष्ट्रामध्ये. साडेसहाशे ते सातशेपर्यंत दीड टक्के आणि सातशेच्या वरती मात्र पॉईंट पंधरा टक्के एवढी विद्यार्थ्यांची संख्या आहे. एकंदरीत हा तुम्हाला निश्चित उपयोगाचा पडू शकेल असं वाटतंय. ते सर्व तुमच्या आणि तुम सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो काउन्सिलिंगमधला मार्ग सुकर बनवण्यासाठी हा आपण जो बनवण्याचा प्रयत्न केला, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जो काय तुमचे काही विषय असतील, तुमचे काही जे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकले तर त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून दोन लाख एकाहत्तर हजार दोनशे एकोणसाठ एवढ्या विद्यार्थ्यापैकी एक लाख पन्नास हजार एवढ्या विद्यार्थ्यांचा सर्वे या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या सर्वांना काउन्सिलिंग आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.